तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे हिरवे मूग वापरत आहे. एक लहान वाटी, अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे माप एकदम परफेक्ट निघालं की रेसिपी चुकण्याची कमी शक्यता असते. आणि ग्रामने बघायला गेलं तर शंभर ग्राम इतके मूग आहेत आणि कपाच्या मापाप्रमाणे बघायला गेलं तर अर्धा कप इतकं मूग आहे. मी माझ्या क्वांटिटीनुसार अर्धा कप म्हणजेच एक लहान वाटी मूग वापरलेले आहेत. जवळपास चार ते पाच लोकांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. आता काय करायचं, अगोदर याला एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात, ते तुम्हाला कळणार नाहीत, ह्याच रंगाचे खडे असतात, म्हणून ह्याला अगोदर एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्या. मूग पाण्याने स्वच्छ धुण्या अगोदर ह्याला एक वेळा साफ करून घ्या, म्हणजे ते खडे संपूर्ण निघून जायला पाहिजे. चला तर ह्याला एक ते दोन वेळा मी अगोदर स्वच्छ धुवून घेतो. तर मंडळी, ह्या मुगाला मी चांगल्या प्रकारे एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं, कडकडीत गरम पाणी घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर एकदम मस्त कडकडीत गरम पाणी करून घ्या आणि तुम्ही पाहू शकता मूग एकदम ट्रान्सपरंट दिसत आहेत. आता कडकडीत गरम पाण्यामध्ये तुम्हाला जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं ह्याला भिजत ठेवायचं आहे, जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही. तुमच्याकडे वेळ असेल तर एक दिवस आधी तुम्ही ही तयारी करू शकता, म्हणजे रात्री झोपताना असं मूग तुम्ही भिजत ठेवू शकता किंवा दोन ते तीन तासामध्ये सुद्धा नॉर्मल पाण्यामध्ये मूग चांगल्या प्रकारे भिजले जातात. आणि वेळ नसेल तर वीस ते पंचवीस मिनिटं किंवा अर्धा तास गरम पाण्यामध्ये याला भिजत ठेवायचं आहे. मी वीस ते पंचवीस मिनिटं याला भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू.
तर इथे गॅसवर मी पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला पालक शिजवून घ्यायची आहे. पालक मी एक जोडी घेतलेली आहे आणि त्याला अगोदर स्वच्छ करून चांगल्या प्रकारे धुवून घेतलेलं आहे, कारण की मार्केटमधून आपण पालक आणलं की ह्याच्यावर चिखल, धूळ, माती वगैरे सर्व चिटकलेलं असतं, ते सर्व स्वच्छ व्हायला पाहिजे. आणि पालकला आपल्याला जवळपास एक ते दीड मिनिटापर्यंतच शिजवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात घ्या. का जास्त वेळ शिजवायचं नाही ते मी तुम्हाला पुढे सांगतो. तर मंडळी, पालकला मी दोन मिनिटापर्यंत मस्त शिजवून घेतलेला आहे, म्हणजेच की ह्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. जास्त शिजवलं की ह्याच्यामधला रंग निघून जाणार आणि शिवाय जे पौष्टिक तत्व असतात ते सुद्धा निघून जाणार. म्हणून आपल्याला काय करायचं, फक्त दोन मिनिटापर्यंतच ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला शिजू द्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि सर्वात प्रथम या पालकला एका प्लेटमध्ये किंवा थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेतलं की पालकचा रंग वेगळा होत नाही. तुम्ही पाण्यामध्येच असं ठेवलं की पालकचा रंग शंभर टक्के वेगळा होणार, म्हणजे पालकचा हिरवा रंग येणारच नाही, काळवट रंग येणार. म्हणून अगोदर आपल्याला पालक शिजल्या शिजल्या प्लेटमध्ये काढायचा आहे. मग ह्या प्लेटमध्ये थंड पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पालक चांगल्या प्रकारे थंड व्हायला पाहिजे आणि रंग सुद्धा वेगळा व्हायला नाही पाहिजे.
तर इथे मी ज्या वाटीने मूग घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. जे आपण रेग्युलर यूज करतो तेच पोहे वापरायचे आहेत, पातळ पोहे वापरायचे नाहीत. आणि जवळपास चमच्याने बघायला गेलं तर दोन ते तीन चमचे इतके पोहे आहेत. आता पोह्याला चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो काही ह्याच्यामधील स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि पोहे चांगल्या प्रकारे स्वच्छ व्हायला पाहिजे.
तर मंडळी, पोह्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा मी धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जवळपास एक तीन ते चार चमचे पाणी टाकायचं आहे आणि ह्याला असंच मोकळं सोडून द्यायचं आहे, जेणेकरून पोहे चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजेत. तुम्हाला पोहे वापरायचे नसतील तर तुम्ही दोन ते तीन चमचे शिजलेला ताजा भात वापरू शकता. तर जवळपास पंचवीस ते तीस मिनिटंही झालेली आहेत. झाकण काढूया आणि आपण पाहू शकता मस्तपैकी मूग हे भिजले आहेत. पंचवीस ते तीस मिनिटं गरम पाण्यात भिजत ठेवलं तरी चांगल्या प्रकारे हे भिजले जातात आणि मस्त फुगले सुद्धा आहेत मूग आणि सहज हाताने तुटले सुद्धा जात आहेत. आता तुम्हाला हे मूग वापरायचे नसतील तर तुम्ही छिलतेवाली मूग डाळ वापरलं तरी चालेल किंवा पिवळ्या कलरची पॉलिशवाली मूग डाळ वापरलं तरी चालेल. तर आता काय करायचं, ह्या मुगामधलं संपूर्ण पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. आता इथे मी मोठंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मूग काढून घ्यायचे आहे. तुम्ही वाटलंच तर मुगाला दोन बॅचमध्ये सुद्धा वाटू शकता, तुमचं मिक्सरचं भांडं लहान असेल तर. मी मोठं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे म्हणून मुगाला एकाच वेळी मी वाटून घेणार आहे. आता ह्यासोबतच ह्याची टेस्ट थोडीशी आंबूस येण्यासाठी दोन चमचे फ्रेश दही वापरायचे आहे. आंबट दही वापरू नका, आंबट दही वापरलंच तरी तर एक चमचा वापरा किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर तीन ते चार लिंबाचा रस किंवा दोन लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. आणि जी आपण पालक शिजवून घेतली होती ना ती ह्याच्यामध्ये काढून घ्यायची आहे. तुम्हाला पालक वापरायची नसेल तर तुम्ही दुधी वापरू शकता, थोडीशीच वापरायची आहे, म्हणजेच एक लहानसा तुकडा शंभर ग्राम दीडशे ग्रामचा, त्याच्यावरची साल काढून त्याच्यामधले जे बिया असतात त्या बिया काढून घ्यायच्या आहेत, कारण की बियानेच कडू लागते दुधी. तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन लहान तुकडे आलं किंवा तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरलं तरी चालेल. भरपूर प्रमाणामध्ये इथे हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. आणि पोहेही चांगल्या प्रकारे नरम झालेले आहेत. पोहे का वापरायचे आहेत, नाश्ता एकदम नरम आणि स्पंजी होणार आणि जास्त वेळ जरी नाश्ता राहिला की तसाच नरम होणार. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्हाला पोहे वापरायचे नसतील तर दोन चमचे शिजलेला भात वापरलं तरी चालेल. आता वाटताना अगोदर आपल्याला एक ते दोन वेळा याला फिरवून घ्यायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि पाणी किती वापरायचं आहे, आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही, एक अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे. ज्या वाटीने आपण मूग आणि पोहे घेतले होते त्याच वाटीने अर्धी ते पावणा वाटी आपल्याला पाणी वापरायचं आहे. चला तर मंडळी, ह्याला चांगल्या प्रकारे आपण बारीक वाटून घेऊ. मुगाबरोबर सर्व जिन्नस वाटून घेतलेला आहे आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी जास्त घट्टही नाही ना जास्त पातळ, म्हणजे मीडियम थिकमध्ये ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि बॅटरचा तुम्ही रंगही बघू शकता, एकदम मस्त रंग आलेला आहे हिरवा. म्हणून पालकला आपल्याला जास्त शिजवायचं नाही, जास्त शिजवलं की त्याचा रंग हिरवा एकदम येणार नाही, दिसायलाही चांगलं दिसणार नाही. तुम्ही वाटलंच तर जास्त शिजवू शकता, पण जास्त शिजवल्यावर काय होणार, त्याच्यामधली पौष्टिक तत्व निघून जाणार.
म्हणून फक्त कच्चेपणा जाईपर्यंतच पालकला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. रंगसुद्धा एकदम चांगला येईल. आता ह्या बॅटरच्या बाइंडिंगसाठी इथे दोन ते तीन चमचे आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे किंवा जाड रवा वापरला तरी चालेल. आणि हा नाश्ता एकदम फ्लफी आणि स्पंजी होण्यासाठी आतून एक चमचा फक्त आपल्याला रिफाईंड तेल वापरायचं आहे. चवीनुसार मीठ. आणि आता ह्या सर्व जिन्नसांना ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा करायचा आहे आणि एका बाजूने दोन मिनिटांपर्यंत फेटूनसुद्धा घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे हवा भरली जाणार आणि हवा भरल्याने बॅटर एकदम हलकं फुल होणार आणि नाश्ता एकदम मधून जाळीदार सुद्धा होणार. म्हणून एका बाजूने चांगल्या प्रकारे दोन ते तीन मिनिटांपर्यंत बॅटरचा रंग थोडासा लाईट होईपर्यंत ह्याला फेटून घ्यायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, शिवाय भरपूरच पौष्टिक. रोज रोज तेच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल किंवा काहीतरी पौष्टिक बनवायचं असेल मुलांसाठी किंवा घरच्यांसाठी तर हा नाश्ता एकदा नक्की बनवा, भरपूरच आवडेल तुम्हाला. किंवा मी तुम्हाला दोन नाश्त्याचे ऑप्शन दाखवणार आहे आणि एक नाश्ता मी तुम्हाला प्रत्यक्षात बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ह्याचा लाभ प्रत्येकाला भेटायलाच पाहिजे. जवळपास दोन ते अडीच मिनटं मी एकाच बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घेतलेला आहे आणि बॅटर ही मस्त मधून फुगलं गेलेलं आहे, म्हणजेच हवा भरली गेलेली आहे, एकदम हलकं फुल झालेलं आहे बॅटर. आता मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो. पाहू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. ह्याच्यापेक्षा तुमची घट्ट कन्सिस्टन्सी झाली असेल तर एक ते दोन चमचे पाणी तुम्ही वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता किंवा ह्याच्यापेक्षा पातळ कन्सिस्टन्सी झाली असेल तर एक ते दोन चमचा तुम्ही रवा वापरून अशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता हा आपल्याला नाश्ता आणखीनच मधून जाळीदार आणि लुसलुशीत होण्यासाठी एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि सोबतच एक चमचा पाणी वापरू. इनो लवकरात लवकर ॲक्टिव्ह होणार. तुम्ही इनो नाही वापरत असाल तर एक पाव ते अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरलं तरी चालेल. तर मंडळी, चांगल्या प्रकारे इनो ह्या बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटर ही परफेक्ट तयार झालेला आहे. आता इथे मी दोन लहान वाट्या घेतलेल्या आहेत. अशा कोणत्याही वाट्या घरी उपलब्ध असतातच. आता आतील बाजूमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे तेल लावायचं आहे आणि जवळपास एक ते दोन पळ्या ह्याच्यामध्ये बॅटर काढून घ्यायचा आहे. आता हा मी तुम्हाला पहिला पर्याय सांगितला आहे, म्हणजेच की प्रत्यक्षात बनवून दाखवत आहे. दुसरा पर्यायही सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, तरच तुम्हाला कळेल. असं चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये दोन पळ्या बॅटर मी काढून घेतलेला आहे आणि हलकंसं आपल्याला ह्याला टॅप करायचं आहे. असे दोन तीन वाट्या एकदाच भरून घ्या, नाहीतर चार पाच भरून घेतलं तरी चालेल.
तर मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आहे आणि जितक्या तुमच्या चाळणीमध्ये वाट्या बसतात तेवढ्या वाट्या ह्या चाळणीमध्ये ठेवायच्या आहे. माझ्या चाळणीमध्ये तीन वाट्या बसलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि जवळपास सात ते आठ मिनिटं गॅस फास्ट करून ह्याला स्टीम द्यायचा आहे.
तर मंडळी जवळपास सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि आपण पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेला आहे. तरीसुद्धा एकदा आपण चेक करूया. अशी स्टिक घ्यायची किंवा काटा चमचा घ्यायचा आणि ह्या वाटीमध्ये असं टाकल्यावर बघा ह्या स्टिकला बॅटर चिटकत नाही, म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये हे चांगल्या प्रकारे स्टीम झालेले आहे. आता ही चाळणी काढूया आणि ह्या वाट्या बाजूला काढून अशाच पद्धतीने अगोदर सर्व नाश्ते मी तयार करून घेतो आणि ह्याला अगोदर डिमोल्ड करून घेतो.
वाट्या लवकरात लवकर डिमोल्ड होण्यासाठी असं प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्या आणि असं चमच्याच्या मागील बाजूला असं थोडंसं पाणी लावायचं आहे आणि ह्याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, ह्याला तेल लावायची गरज नाही चमच्याला किंवा चाकूला, असं फटाफट हे डिमोल्ड होतं. तुम्हाला प्रत्यक्षात मी दाखवतच आहे. असं कडं मोकळी करून घेतलं की हलक्या हाताने ह्याला टॅप करायचं आहे. पहा काय जबरदस्त टम्म फुगलेला हा नाश्ता झालेला आहे. आता ह्याला सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतो. तर मंडळी मी तुम्हाला दुसरा पर्याय सांगतो. एक तर पर्याय मी तुम्हाला प्रत्यक्षात बनवून दाखवलेला आहे. दुसरा पर्याय म्हणजे असा आहे की तुम्हाला एवढं तामझाम करायचं नसेल तर तुम्ही इडली पॅन किंवा आप्पे पॅनमध्ये सुद्धा हे बॅटर भरून मस्तपैकी आप्पे किंवा ह्या बॅटरच्या इडल्या बनवू शकता. इतकं तामझाम करायचं नसेल तर ते सुद्धा टेस्टीच लागतं. पण ह्या नाश्त्याला नाव काय द्यायचं ते तुम्ही ठरवा. मी तर ह्याला नाव दिलेलं आहे हिरव्या मुगाचा वाटी ढोकळा असं नाव दिलेलं आहे. तुम्हाला कोणतं नाव सुचत असेल तर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर ह्या नाश्त्याला आणखीनच टेस्टी बनवायचं आहे. तर इथे मी तडका पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की अर्धा ते एक चमचा सफेद तीळ वापरायचा आहे. थोडेसे कढीपत्ता वापरायचे आहेत. आता इथे मी हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. सुक्या मिरच्या नाहीत बरं का, लाल ओल्याच मिरच्या आहेत, थोड्याशा टाकायच्या आहेत. एक पाव चमचा हिंग. आता याला चांगल्या प्रकारे तडका पॅनमध्ये चमचा चालवून घ्यायचा आहे, जेणेकरून तडका चांगल्या प्रकारे फ्राय व्हायला पाहिजे. जबरदस्त आणि जास्त पौष्टिक आणि तितका टेस्टी सुद्धा आहे बरं का हा नाश्ता. आता हा तडका ह्या वाटी ढोकळ्यावर पसरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही याला वाटी इडली सुद्धा बोलू शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त पंधरा ते वीस मिनिटं गरम पाण्यामध्ये हिरव्या मुगाला भिजत ठेवलं तरी मस्त असा तुम्ही वाटी ढोकळा झटपट बनवू शकता. तुम्हाला ढोकळ्यामध्ये भरपूर तामझाम करावं लागतं. एक दिवस आधी तयारी करावी लागते, मग दुसऱ्या दिवशी त्याला वाटून घ्यावं लागतं. इतकं तामझाम न करता हा एकदा नाश्ता तुम्ही बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि मी तुम्हाला ह्याला तोडून सुद्धा दाखवतो. मस्त असा हलका फुल झालेला आहे आणि बाहेरूनही मस्त अशी जाळी पडलेली आहे, दिसतच आहे तुम्हाला. आणि जबरदस्त हा स्टीम सुद्धा झालेला आहे. हे पहा, एकदम स्पंजी. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.